हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 13 मार्च वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे होळी. होळी हा सण आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा असून या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. हा दिवस वाईटावरती चांगल्याची मात म्हणून साजरा केला जातो. आपल्या आयुष्यातील संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी हा दिवस खूप प्रभावी असा मानला जातो. या दिवशी होळीमध्ये अनेक विविध प्रकारच्या वस्तू अर्पण केल्या जातात, जेणेकरून आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, आपल्यामध्ये जे काही दोष आहेत तर ते सर्व दूर होऊन चांगल्या विचारांची प्राप्ती व्हावी यासाठी या सगळ्या वस्तू अर्पण केल्या जातात. होळी हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण या दिवशी पौर्णिमा सुद्धा असते. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला आपण होळी हा सण साजरा करत असतो आणि पौर्णिमा ही तिथी साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. जितकं महत्त्व कोजागरी पौर्णिमेला दिलं जातं तितकंच महत्त्व या हुताशनी पौर्णिमेला सुद्धा दिलं जातं. तर या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते, तिची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तुम्ही होळीच्या दिवशी काहीच नाही केलं तरीही चालेल, पण 2 विड्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा विड्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर ते रात्री 12 12:30 वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा विड्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता विड्याच्या पानांचा उपाय आपण संध्याकाळी करणार आहोत, पण हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला होळीच्या दिवशी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी दिवसभरामध्ये एक वस्तू जी आहे तर ती तुमच्या जवळ ठेवायची आहे. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर लगेचच तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती तुमच्या खिशामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. आता ही वस्तू का ठेवायची आहे तर पहा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी संकट, अडचणी, अडथळे हे असतातच. तसेच तुम्हाला प्रत्येकाला थोडेफार दोष सुद्धा हे लागलेले असतात. आता दोष हे फक्त बाहेरच्याच व्यक्तींचे लागतात असं नाही, तर आपण सुद्धा जेव्हा आपल्या घरामध्ये एखादी गोष्ट बोलत असतो तेव्हा आपल्या तोंडातून काही अपशब्द हे बाहेर पडत असतात आणि त्याचेच दोष असे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. आणि जेव्हा हे दोष आपल्याला मध्ये वाढत असतात तर तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होते. जसं की पहा, आपण भरपूर कष्ट मेहनत करतो पण कष्टाला यश मिळत नाही. कोणतंही काम आपण करायला गेलो तर त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. कोणतीच गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही. खिशामध्ये पैसा टिकत नाही किंवा सतत आपली चिडचिड होत असते किंवा आपल्या हातून सतत काही ना काही चुका ज्या आहेत तर त्या घडत असतात किंवा एकामागून एक संकट ही आपल्यावरती येत असतात. आणि यासारख्या समस्या तुमच्या जर आयुष्यामध्ये असतील तर ही एक वस्तू तुम्हाला होळीच्या दिवशी तुमच्या जवळ ठेवायची आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, एक तुम्हाला काळ्या रंगाचा रुमाल घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे छोटंसं अगदी काळ्या रंगाचं कापड असेल तर ते घेतलं तरीही चालेल. आणि त्या काळ्या रंगाच्या कपडावरती तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते ठेवायचे आहेत. काळेचे तीळ ठेवायचे आहेत, पांढरे तीळ चालणार नाही. काळ्या रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे, त्याला तुम्हाला गाठ मारायची आहे आणि ही एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे. त्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या दिवसभर खिशामध्ये ठेवायची आहे. स्त्रिया असतील तर त्यांनी साडीच्या पदराला बांधून ठेवली तरीही चालेल आणि पुरुषांनी त्यांच्या खिशामध्ये ठेवायची आहे. संपूर्ण दिवसभर ही पोटली तुमच्याच जवळ राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर संध्याकाळी जिथे कुठे होळी दहन करत असेल, जिथे कुठे होळी ही पेटलेली तुम्हाला दिसत असेल तर तिथे जायचं आहे किंवा तुमच्या घरीच तुम्ही होळी जर पेटवत असाल तर अतिशय उत्तम. जेव्हा तुम्ही होळी पेटवणार आहात तर तेव्हा तुम्हाला होळीपाशी जायचं आहे. होळीला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा केल्यानंतर ती होळी, ती पोटली जी आहे तर ती तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला मनोभावे एक प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, जी काही संकट असतील, जे काही दुःख दारिद्र्य असेल तर ते या होळीमध्ये जळून राख होऊ दे आणि माझी दिवसेंदिवस प्रगती होऊ दे आणि माझ्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्या आणि शुभ गोष्टी घडू दे अशी होलिका मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला होळीमध्ये दहन करायची आहे. तर असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि 100% कारगर असा हा उपाय आहे. त्यामुळे होळीच्या दिवशी तुम्ही हा एक उपाय आवर्जून करा. आता विड्याच्या पानांचा हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. होळीच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 ते 12:30 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. जेव्हा तुम्ही होळीची पूजा करायला जाणार आहात तर तेव्हाच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय का करायचा आहे तर पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये इच्छा असतात. कष्ट आणि मेहनत करूनही किंवा प्रयत्न करूनही आपल्या इच्छा पूर्ण होतातच असं नाही. बऱ्याच वेळेला भरपूर प्रयत्न करतो पण प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या अनेक ज्या इच्छा असतात तर त्या अपूर्ण असतात. आणि मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दलची असेल धनप्राप्तीबद्दलची असेल, तुमच्या मुलांची प्रगती होण्याबद्दलची असेल किंवा तुमच्या पतीची प्रगती होण्याबद्दलची असेल, पतीला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या घराची प्रगती होत नसेल तर तुम्ही हा उपाय एक आवर्जून करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 7 विड्यांची पानं घ्यायची आहेत, ज्याला खाऊची पानं असं म्हटलं जातं, नागवेलीची पानं सुद्धा म्हटलं जातं. तर चांगली स्वच्छ ताजी जी पानं असतात तर तीच तुम्हाला घ्यायची आहेत, कुठेही किडलेली किंवा सुकलेली पानं घेऊ नका. तर 7 चांगली अखंड देठाची पानं तुम्हाला पाहून घ्यायची आहेत. होळीपाशी जायचं आहे, त्यानंतर एक प्रदक्षिणा होळीला करायची आहे. एक पान तुम्हाला होळीमध्ये टाकायचं आहे, दुसरी प्रदक्षिणा करायची आहे, दुसरं पान तुम्हाला होळीमध्ये टाकायचं आहे. तुम्हाला 7 प्रदक्षिणा करून ही 7 पानं जी आहेत तर ती होळीमध्ये दहन करायची आहेत, म्हणजेच होळीमध्ये अर्पण करायची आहेत. आणि जेव्हा तुम्ही ही 7 पानं अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून होलिका मातेला तुमच्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातील, तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहे तर ते दूर होण्यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा 7 विड्यांच्या पानांचा एक उपाय सुद्धा होळीच्या दिवशी अवश्य करायचा आहे. दोन्हीही सांगितलेले उपाय अतिशय प्रभावी असे आहेत, त्यामुळे शक्य झालं तर दोन्ही उपाय तुम्ही करा किंवा जर दोनपैकी एक उपाय केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.